खोक्याची कार जप्त, मग कोरटकरची Rolls Royce का जप्त केली नाही? ब्राह्मण म्हणत दमानियांचा थेट सवाल. इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिल्यानंतर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल अवमानजनक शब्द वापरल्याबद्दल प्रशांत कोरटकर विरोधात पोलीस तक्रार दाखल झालेली आहे. या प्रकरणी कोल्हापूर न्यायालयात सुनावणी सुरू असून अद्यापही पोलिसांनी प्रशांत कोरटकरला ना अटक केली आहे ना त्याची कार जप्त केली आणि त्यामुळे पोलिसांकडून कारवाईमध्ये दुजाभाव केला जात असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे बीडमधील सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करताच पोलिसांनी त्याची कार जप्त केली, त्याच्या घरावर बुलडोझर फिरवला. पोलिसांच्या कारवाईचं स्वागत केलं जात आहे. मात्र प्रशांत कोरटकरवर तशी कारवाई का होत नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट प्रश्न विचारलाय की का प्रशांत कोरटकर ब्राह्मण आहे म्हणून कारवाई होत नाहीये का, असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नाव घेत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा कोल्हापूर न्यायालयाकडून दिलासा मिळालेला आहे. प्रशांत कोरटकरने दिलेली धमकी प्रकरणी कोल्हापूर न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी प्रशांत कोरटकरला कोल्हापूर सत्र न्यायालयाने दिलासा देत प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची आवश्यकता नसल्याचं म्हटलं आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी केलेली विनंती कोर्टाने फेटाळलेली आहे आणि या प्रकरणी सतरा मार्चपासून दररोज सुनावणी होणार आहे. मात्र पोलिसांकडून कोरटकरवर कारवाईसाठी तेवढी तत्परता दिसून येत नाही आणि यावरून अंजली दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
अ, कसं आहे की दोन अ, अधिकारी म्हणजे एक राजेश पाटील आणि एक प्रशांत महाजन, ज्यांना अनेक वेळा मी आणि धनंजय देशमुख यांनी सह आरोपी करा या पूर्ण अ, प्रकरणामध्ये अशी मागणी करणारे जे दोन अधिकारी आहेत, ते जर केज न्यायाधीशांबरोबर जर होळी खेळत असतील तर कुठेतरी हे सगळं खूप गंभीर होत चाललंय असं मला वाटलं. आणि म्हणूनच मी त्याच्या आधी दहा वेळा मी त्या पत्रकाराला विचारलं की नक्की ना बाबा, हे आजचंच आहे ना? मग तेव्हा त्यांनी मला त्याचे पत्रकाराचे आणि प्रशांत महाजनांशी झालेले संभाषण त्यांनी मला पाठवले, त्याचे स्क्रीनशॉट्स पाठवले. त्याच्यावरनं माझी खात्री पटली की ते कालचंच होतं. आणि ते बघून मला इतकं शॉकिंग झालं की कोण आहेत हे दोन अधिकारी, पहिलं ते समजून घेऊ. तर राजेश पाटील हा जो अधिकारी आहे तो एकोणतीस तारखेला जेव्हा कराडनी आवादाकडनं खंडणी पुन्हा एकदा मागितली विनोद अ, विष्णू चाटेच्या ऑफिसमधून, तेव्हा जे उपस्थित होते ते राजेश पाटील. ते म्हणजे इतकेच आरोपींना पदोपदी मदत करत होते आणि त्या कटात भाग घेत होते. असे राजेश पाटील म्हणा किंवा प्रशांत महाजन जे पदोपदी पुन्हा आरोपींना मदत करत होते, जे अगदी कट कारस्थानात म्हणजे संतोष देशमुखांचं जे कट कारस्थान आठ तारखेला तिरंगाबंद झालं तिथे उपस्थित असणारे प्रशांत महाजन आणि ज्या दोघांनी दोन्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर बडतर्फीची, एकाला निलंबित केलं होतं आणि दुसऱ्या माणसाला देखील त्यांच्यावर कारवाई झाली. असं असताना ह्या दोघांबरोबर करणं मला असं चुकीचं वाटलं. आणि खरं कसं आहे की जजेस विरुद्ध त्यांना एक model code of conduct follow करावं लागतं. त्यांच्याकडनं त्यांच्या खाजगी जीवनात म्हणा, म्हणजे वैयक्तिक जीवनात म्हणा किंवा सामाजिक जीवनात म्हणा, त्यांना एक प्रोटोकॉल फा फॉलो करणं त्यांच्याकडनं अपेक्षित असतं, पण तसं त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणून लॉ अँड ज्युडिशरी आणि प्रिन्सिपल जजकडनं हे प्रकरण त्यांच्याकडनं काढून दुसऱ्या न्यायाधीशांकडे द्यावं अशी मागणी मी आता करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.